मंडळी, राज्यात पावसाचा जोर ओसरला होता, मात्र पुन्हा एकदा 6 ऑक्टोबरपासून काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. तर धाराशिव, लातूर, बीड, सातारा, पुणे, नगर, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. पुढील 3 दिवस म्हणजेच बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. राज्यातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसह इतर किनारपट्टी भागात वातावरण अंशतः ढगाळ राहील, तर तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहील. दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून कोकणच्या दक्षिण भागात येत्या 24 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मराठवाड्यासह या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाच्या उर्वरित भागात पावसाचा अंदाज हवामान खात्यानं जारी केलाय. त्यामुळे सप्टेंबर महिना शेवट जरी पावसानं होणार असला तरी ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला मात्र मुसळधार पावसाची शक्यता नाही.